नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेती संस्कृतीशी निगडीत महत्त्वाचा एक सण म्हणजे दशवेळा अमावस्या. या सणाची माहिती शालेय विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने लातूर येथील नवभारत विद्यालयात शुक्रवारी वेळ अमावस्येचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी या सणाची माहिती आणि प्रत्यक्ष अनुभव घेता विधिवत पूजा अर्चा केली. यावेळी या सणानिमित्त करण्यात येणाऱ्या भोजनाचा आस्वादही विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी भजी, खीर आणि आंबिलाचा आस्वाद घेत वनभोजनाचा आनंद लुटला. या सणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे आणि त्यांना या सणाचा प्रत्यक्ष अनुभव घेता यावा यासाठी विद्यालयाच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आल्याची माहिती संचालकांनी दिली.
नमस्कार, मी संतोष बाबूराव कदम, नवभारत बालसंस्कार केंद्र व माध्यमिक विद्यालय याचा मी मुख्याध्यापक आहे आणि जवळपास आपली पंचवीस वर्षापासून शाळा आहे. आणि आज आम्ही वेळामुशा ही विद्यार्थ्यांना घेऊन करायची ही ठरवली ठरवली होती. हे पहिल्यांदा करतोय प्रयत्न, पण खूप सुंदर प्रयत्न झालेला आहे आणि सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी खूप मदत केली या गोष्टीसाठी की बाबा सगळे जो वाण असतो किंवा ही काळ्या धरणी मातीचा आपल्याला पूजा करायची आहे, त्याचं महत्त्व काय, या सर्व गोष्टी आम्ही त्यांना सांगून की एकत्र बसून सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी हा खूप धमाल आणि खूप सुंदर अशी वेळामुशा आम्ही साजरी केलेली आहे. आणि त्या साजरी करण्यात आम्ही थोडं पुढच्या वर्षी मात्र मग आम्ही पालकांनासुद्धा इन्व्हॉल्वमेंट करणार आहेत या कार्यक्रमासाठी. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी मदत मदत केल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
मी Sarika Santosh Kadam, Navbharat I I T foundation संचालिका. पहिल्यांदा आम्ही वेळ अमावस्या साजरी केली. मुलांनी खूप मोठी अशी धमाल केली. वेळ अमावस्या करण्यामागचा आमचा उद्देश असा होता, भारत हा आपला शेतीप्रधान देश आहे आणि त्यामध्ये काळी मातीचं ऋण आपल्याला फेडता आलं पाहिजे, म्हणून ह्या वेळ अमावस्या सण हा साजरा केला जातो. हा सण आपल्याला आपल्याकडे कर्नाटक भागाकडनं आला असून लातूर, उस्मानाबाद, अंबेजोगाईचा काही भाग ह्या ठिकाणी वेळ अमावस्या साजरी केली जाते. बरेच आम्ही शैक्षणिक ह्या संकुलामध्ये बरेच असे कार्यक्रम राबवतो, जे की संस्कृतीला धरून, जसं आम्ही विज्ञानाकडे झेप घेतो तसेच संस्कृतीकडे सुद्धा प्रत्येक सण साजरे करता आले पाहिजे. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे आपल्या शेतीचं, शेतीविषयी असणाऱ्या घटनेचं त्यांना आपल्याला ज्ञान भेटलं पाहिजे. यामुळे आम्ही यावर्षी नवीन उपक्रम म्हणजेच वेळ अमावस्या साजरी केली. वेळ अमावस्येला मुलांनी खूप मोठ्या प्रमाणात धमाल केली. त्यामुळे लोक असे म्हणतात, अर्थव्यवस्था म्हणतात व्यापारी लोकांमुळे चालते, पण लॉकडाऊनमुळे आपल्याला कळलं की शेतकऱ्याचा नांगर फिरल्याशिवाय आपल्याला शेती म धान्य किंवा शेतीतला उत्पन्न आपल्याला भेटलं नाही. आणि त्यामुळे पोरांना शेतीचं महत्त्व कळण्यासाठी आम्ही ही वेळ अमावस्या साजरी केली. मुलांनी खूप मोठा सहभाग यामध्ये नोंदवला. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पालकांनीसुद्धा यामध्ये खूप मोठा सहभाग नोंदवला.
आणि त्यामध्ये मुलांनी खूप मोठ्या प्रमाणात धमाल केली आणि तिथं आम्ही शेतकरी मुलं उभा करून किंवा कोप करून पांडव पांडव करून लक्ष्मीची म्हणजेच काळ्या मा काळ्या मातीचं ऋण, जे आपण धान्य खातो त्या काळ्या मातीचं ऋण उतरता आपल्याला आलं पाहिजे. आणि शेतीप्रधान देश असल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन शेतीविषयीचं महत्त्वही आम्ही पटवून दिलं. किंवा रब्बीमध्ये हे पीक येतं आणि रब्बीमध्ये जसं कडधान्य येतात आणि त्यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असतात आणि ह्या प्रोटीन आपल्या मुबलक आहारामध्ये कसे आपल्याला पाहिजेत ह्याचंही आम्ही त्यांना तिथं महत्त्व महत्त्व पटवून दिलं. आणि त्याबरोबर आंबील म्हणत असताना होलगा होलगा म्हटलं जातं, उत्तर पूजेच्या वेळेस होलगा होलगा म्हटलं जातं, तेव्हा त्या शब्दाचा कानडी कानडी अर्थ असा होतो की आम्ही काळी मातीनं जेवढं आम्हाला धान्य दिलं किंवा त्यामधून आपल्याला उत्पन्न दिलं त्याचं ऋण उतरवण्यासाठी ऋण उतरवण्यासाठी किंवा शेती समृद्ध होण्यासाठी तिथं आम्ही पूजा केली जाते आणि काळ्या मातीला समृद्ध करण्यासाठी प्रयत्न केला जातो. हे सर्व छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आम्ही मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. रांगोळीमधून सुद्धा आम्ही त्याचं महत्त्व दाखवलं आणि मुलांना शेतकरी बनवून शेतकऱ्यांना किती कष्ट करावे लागतात ह्याचंही महत्त्व आम्ही तिथं पटवून मुलांना दिलं. त्याचबरोबर ह्या वेळामोशेला सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभलं. शाळेतला स्टाफ असेल किंवा पालक असतील ह्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मी पालकांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करते आणि मी इथं थांबते.
सर्व विद्यार्थ्यांसोबत आपण भोजनाचा आस्वाद घेतला, काय म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये कशा पद्धतीचं नवचैतन्य दिसलं आपल्याला?
त्यांना नवचैतन्य तसं त्यांना खूप त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहत होता. म्हणजे दरवर्षी वेळामुशा ते घरच्यांबरोबर सोबत क करत होते, पण वेळामुशा करतात फक्त एवढंच त्यांना माहीत होतं. पण ही वेळामुशा का करायचं, पुढं मुलांनाही मातीत निघणाऱ्या धान्याची किंवा ना मातीतून तयार होणाऱ्या पिकाची ओळख झाली पाहिजे, हे आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला खूप स्पष्टपणे दिसून आला.